अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत क्रिसची चौकशी होत असते त्यावेळेस त्याचे सिनियर हे त्याला बोलतात, इन्स्पेक्टर क्रिश, तुम्ही एवढ्या घाईमध्ये त्या व्यक्तीला गोळी मारायला नको होती. त्यामुळे आता डिपार्टमेंटने एक निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत पुढचे सर्व रिपोर्ट्स आमच्या हाती येत नाही तोपर्यंत तुम्हाला सस्पेंड करण्यात येत आहे. आणि तेव्हा अंकुश आणि क्रिश दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. तिकडे घरी आपण पाहतो ही बातमी कळाल्यानंतर आणि ती अबोलीला धक्का मारते. तेव्हा अबोली ही बोलते, म्हणून तुला नक्की झालं तरी काय आहे? तेव्हा अबोली बोलते, आज तुझ्यामुळे माझ्या क्रिशला नोकरीतनं सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर रमा आणि अबोली दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो. तिकडे आपण पाहतो एक नर्स ही ॲडव्होकेट राजाध्यक्षाला फोन करते आणि बोलते, ते रिपोर्ट्स पुन्हा एकदा चेक केले, ते सेम आलेले आहेत आणि आज ते डॉक्टर स्वतःहून अंकुशला ते रिपोर्ट्स द्यायला जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहतो राजाध्यक्ष ही प्लॅन करते व ती रिपोर्ट्स घेऊन जाणाऱ्या महिलेला त्या हिप्नोटाईज करणाऱ्या व्यक्तीकडे जाते आणि त्याला सांगते, आपण एक कॅन्डी द्या. आणि आपण पाहतो त्यावेळेस तो व्यक्ती तिला हिप्नोटाईज करतो व विजय ही तिला बोलते, आता हे रिपोर्ट जाळले जाणार. आणि आपण पाहतो विजयाच्या सांगण्यानुसार महिला डॉक्टर ही ते सर्व रिपोर्ट जाळून टाकते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अंकुशाने क्रिशला अडकवण्याचा प्रयत्न करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.